नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण जाणार गाडीवाट मैदानावरती. तर चला बघूया कस काय होतो व्हिडिओ. आता बंदूकला टाकायचं गाडीमध्ये. चल एक कोण मी धरू. अरे हाय खोलच कोणी रे. हा ववडी खिचपाच फुल जोश मध्ये आहे बंदूक आज.
मारण बर का ते ओरडून धर.
हा आज राडाच होणार आहे. आता बंदूकला पण मध्ये टाकतात.
होय बालेट.
तर आता बैल टाकलेले आहेत गाडीत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ खूपच भारी होणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मैदानावर पोहोचलेलो आहे मित्रांनो. आता तिघाला पण खाली काढू आपण. पहिले जलवाला बाहेर काढत आहे मित्रांनो, जलवाला काढलं बाहेर. याच्यानंतर आतंगला काढून घेऊया आपण. चला आता आतंगला पण काढते.
आला आपला आतंक पण बाहेर. शांत निघले दोघं पण बाहेर, काही येड्यावानी नाही केलं.
सो गाईज, बैल उतरून झालेले आहे आता. गाईज, बैल उतरून घेतलेले आहे आता खाली. आता फाटी दाखवायला चाललेले आहे. आतंक आणि जलवा दोघच होणार आहे इथं. ल आतंक.
मित्रांनो, खालून सुट्टी होणार आहे बैलाची. तर हा जलवा लंपीतुन उठला आणि पहिल्यांदाच मैदानावरती आलेला आहे. तर बघू कसं काय होतो व्हिडिओ, कसा नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा हा थांब. हा गाईज, तिकडून सुटणार आहे तर दाखवतो तुम्हाला. चला, सुटले. आले गाडा आपला आहे. सुटले मित्रांनो, लढत चालू आहे.
पलीकडच्या अलीकडच्या फाटीत आलेले
लढत मित्रांनो,
जलवान आतंक तो गुलाल घेतला आहे आपल्या बैलाने.
आपली गाडी झालेली आहे आता.
ते बघा मित्रांनो, तिकडे गेलेत आपले बैल ते तिथं. आता फोटो काढू, फोटो पण शेअर करतो. मित्रांनो, तर आत्ताच घरी पोहोचलेलो आहे आपण. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.